Hey friends, hi, welcome and welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मी पण मस्त मजेत आहे. सो
इथे ना मी मॅगी खात बसले होते आणि मॅगीचा एक खूप भारी असं शॉर्ट बनवलं आहे मी आणि टाकलं आहे पण आहे, तो प्लीज जाऊन बघा आणि कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. त्यानंतर ना इथे मी डार्क सर्कल्स माझ्या डोळ्याखाली खूप जास्त झालेत, सो मग ही क्रीम जी आहे ना ही खूप फायद्याची आहे, त्याच्यामुळे मग मी ती दुपारची लावून घेतली. आणि त्यानंतर आता झोप आली होती खूप जास्त, सो आता झोपून घेते आणि मग संध्याकाळी तुम्हाला भेटते.
Good evening, good evening friends. So काय झालं ना, झोपेतून उठले, सो त्यामुळे मी इतकी पारुशी दिसते आहे, पण पटकन पटकन आवरून घेते. सो मागे पसार दिसतोय. ओके, सो मी पटकन चेहरा माझा तोंड बिंड धुवून घेते, मग तुम्हाला भेटते. सो मी जरा फ्रेश दिसेल. सो मी रेडी वगैरे झाले आणि तुम्ही मला सांगा, मगाशी कानातलं नव्हतं, ओके, तो कानातलं नसताना आणि दुपारचं पण क्लिप बघितलं असेल तेव्हा पण कानात काही नव्हतं. सो कानातलं नसताना आणि कानातलं घातलेलं असताना मुलीच्या चेहऱ्यामध्ये किती फरक दिसतो ना. येस, मला पण असं नटून थटून राहायला, असं कानातलं छान छान घालायला, सगळं बांगड्या हे ते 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 सगळं सगळं आवरायला छान वाटतं. पण कधी कधी मला इतका कंटाळा येतो ना की कधी कधी मला आवडतच नाही असं वाटतं. तुम्ही पण रिलेट करत असाल ना, माहीत नाही. एनिवे, तर आता ब्लॉग मी कंटिन्यू करते कारण की आता संध्याकाळचा टाईम आहे. सो पुढे तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आज आणि उद्याचा दिवस मी पूर्ण ब्लॉगमध्ये घेणार आहे. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि माझ्यासोबत. सो आता मी जेवणाची तयारी करते. सो मी तुम्हाला दाखवते की मी स्वयंपाकासाठी काय आणलं आहे. सो मी आज वांग बटाटा करण्याचा प्लॅन करते आणि हे काकडी तर ते खाण्यासाठी आणल्यात, पण आता ह्याची भाजी बनवते. त्याआधी मी दूध बाहेर काढले. पहिलं मी दूध गरम करते कारण की मला दूध प्यायला खूप जास्त आवडतं. सो मी दुधामध्ये तूप टाकून पिते, सो ते जास्त टेस्टी लागतं आणि माझे गाल जे आहेत ते पण थोडेसे गुबू गुबू होतात. तर चला आता दूध गरम करते, दूध पिते आणि त्याच्यानंतर मग भाजी बनवायला घेते. सो इथे माझं गरमागरम दूध आणि तूप तयार आहे. आता मी हे पिऊन घेते आणि मग भेटते. सो आता पहिलं मी दूध आणि ते पिऊन घेते आणि त्यानंतर मग स्वयंपाक करायचा. त्याआधी मला थोडंसं किराणाच्या दुकानात जाऊन सामान घ्यायचं, कारण मी आत्ताच पाहिलं ते संपलंय जे लागतंय, तर मग तिकडे पण जायचं आहे. पण तिथे मी किती व्लॉग घेऊ शकते काय नाही माहीत नाही, पण हां जायचं तर आहे. मग त्यानंतर मग स्वयंपाकाला तयारी करायची आहे. 7 वाजलेत ऑलरेडी, स्वयंपाकाची तयारी माझी 7 वाजता चालू व्हायला पाहिजे, पण ठीक आहे, पटकन पटकन आता करून घेते.
सो ॲक्च्युली तेलाची पिशवी संपली होती, तर मग तेलाची पिशवी आणि लसणाची पेस्ट आणि गहू घेऊन आले खालनं येताना. सो आता कांदा वगैरे भाजायला लागते कारण की वाटण काढायचं आहे. सो गाईज, प्लॅनमध्ये थोडासा चेंज झाला. तो काय झाला ते मी तुम्हाला सांगते, एक मिनिट. हां, सो प्लॅनमध्ये थोडासा चेंज झाला आहे. तो काय झाला तर मी घेतलं होतं स्वयंपाक वगैरे करायला आणि माझं वाटण म्हणजे वाटणाची ऑलमोस्ट तयारी झाली आणि वाटण काढायचं राहिलं होतं, तेवढ्यात हे घरी आले. हे मला काय बोलतात की मी चालू जेवायला आणि माझ्यासाठी स्वयंपाक करू नको. हे मला बोलले की एक काम कर, तू तुझ्यासाठी पण काहीतरी खायला घेऊन ये. आणि मी तर हायच लालची खाण्यासाठी. सो मग मी लगेच तयार झाले. मग मी पण माझ्यासाठी मिसळ घेऊन आले. सो मग आता जे वाटण काढलं आहे ते तसंच ठेवलं आहे, उद्या त्याची भाजी करता येईल. आता हे जेवायला गेले त्यांच्या मित्रांसोबत आणि मी खाणार आहे मिसळ आणि इथली मिसळ खूप टेस्टी मिळते. सो चला मी तुम्हाला पण दाखवते थोडंसं. सो मिसळला तर्री तर बघा कसली छान दिली त्यांनी. त्यानंतर मग इकडे पाव मी माझे माझे आणलेत कारण त्यांच्याकडे पाव संपले होते, कारण की गेलीच मी 8, 8:15 वाजता होते काहीतरी, तोपर्यंत संपले होते त्यांचे पाव. त्यानंतर मग इकडे त्यांनी शेव वगैरे दिले. आता मी पटकन खाऊन घेते आणि मग खाऊन वगैरे झाल्यावरती बोलू, किंवा मग मला असं वाटतं की मी उद्या ब्लॉग कंटिन्यू करेन. पहिला तर खाऊन घेते, मग घरातलं आवरायचं, त्याच्यानंतर काय मग मी ब्लॉग्स वगैरेच बघत बसणार आहे. टीव्हीवर चालू केले आणि ब्लॉग वगैरे बघते सगळ्यांचे. सो मग उद्याच मी ब्लॉग कंटिन्यू करेल, पण तुम्ही ब्लॉग पूर्ण पहा. Good morning. So day 2 आहे आजचा आणि म्हणजे माझी आंघोळ वगैरे झाली, मी केस धुतलेत आणि I think 9 वगैरे वाजलेत. माझे कपडे धुवून झालेत, घरातलं सगळं आवरून झाले, फक्त फरशी पुसायची राहिली. बाकी आज सकाळी सकाळी स्वयंपाक पण झाले, कारण की ह्यांना आज डबा न्यायचा होता. रोज ते काही डबा नेत नाही, फक्त नाश्ता करून जातात. सो नाश्त्याला वेगळे पदार्थ असतात जे ब्रेकफास्ट नाश्त्याचे असतात ते, पण आज नाश्ता प्लस जेवण पण होतं. सकाळी सकाळी सगळं झालंय आणि 8 वाजता ते केले आणि त्यानंतर मग आंघोळ वगैरे करून घेतली, केस धुवायचे होते आणि त्यानंतर कपडे पण तिथंच धुवून, म्हणजे कपडे पण आंघोळीतच धुवून घेतले. सो आता सकाळी सकाळी 9, 9:15 जास्तीत जास्त झाले असतील, सगळी काम उरकली, तसं छानसं वाटतंय. आणि आता मी तुम्हाला दाखवते की मी स्वयंपाक काय केला. सो थोडीशी टेस्ट पुरती माझ्यासाठी ठेवली इथे आणि चपातीचं पीठ मळलं होतं आणि ही वांगी बटाट्याची भाजी, म्हणजे थोडीशी भाजी माझ्यासाठी ठेवली, कारण की माझ्यासाठी मी दुसरं काहीतरी बनवेन, पण सगळी जेवढी भाजी केली ती मी त्यांना दिली, कारण की त्यांच्याबरोबर आणखीन पण असतात ना कामातले लोकं, मग कमी नको पडायला म्हणून. सो बेसिकली असं सगळं स्वयंपाकाचं तर झालं आणि आता मी काहीतरी खाऊन घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. गुड इव्हिनिंग फ्रेंड्स, आणि माझ्या गॅलरीतनं संध्याकाळचा व्ह्यू.
सो बेसिकली आज दिवसभर मी काही शूट नाही करू शकले, I am so sorry. काय झालं ना, मी तुम्हाला सांगते, सकाळी स्वयंपाक वगैरे सगळं सगळं उरकलं होतं, पण करण्यासाठी काय नव्हतं. त्याच्यानंतर मग मी काय केलं, एक साऊथची मूवी आहे लव्ह स्टोरी म्हणून, थोडं थोडं ना शेवटचा पार्ट मला झिंगाट टाईपच वाटला. सॉरी, हां झिंगाट मूवी ना, सॉरी. सो त्याचा शेवटचा जो थोडासा पार्ट आहे ना तो मला सैराट टाईपच वाटला, पण पूर्ण मूवी काय तसं नव्हता, मूवी खूप छान होता. आणि त्याच्यानंतर मग मी थोडेसे माझे जे फेवरेट फेवरेट व्लॉगर्स आहेत त्यांचे व्लॉग वगैरे बघितले आणि मग त्याच्यानंतर मग झोपून गेले. सो मग मी संध्याकाळी उठले आणि आवरलं वगैरे. माझं लुक कसा वाटतोय मला प्लीज नक्की कमेंट करून सांगा, कमेंटच येत नाहीत मला. एनिवे, सो आता दळण टाकायला जायचं आहे, दळण दळायला जायचं आहे आणि अजून थोडीफार थोडीफार कामं आहेत, तर तिकडे जाते मी आणि बघू तिकडे शूट घेऊ शकले तर तुम्हाला पण दाखवते.
सो let's go. आणि इथे फिल्टरची चावी पण घेते, कारण की फिल्टरची लाईट लावायची होती जी लावून झाली आहे.
सो मी घरी तर आली आहे, आता मी तुम्हाला सामान दाखवते मी काय काय आणलंय. सो आत्ताच मी घरी आले आणि ना तिथे काही जास्त शूट घेता नाही आलं, म्हणजे एक जे काय आणलं मी ते तुम्हाला इथे दाखवते. घेता आलं असतं पण मी विसरले होते. आणि मग एक म्हणजे थोडंसं ते टेम्पोचं आता जे दाखवलं ना मग ते पटकन मी तिथं घेतलं, कारण की मला खरंच गाळणी घ्यायची होती. मग म्हटलं, मग तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे शूट घ्यायचं आपल्याला. सो एनिवे आता मी काय काय आणलं मी तुम्हाला दाखवते.
ओके, सो हा माझा खाऊ जो माझा फेवरेट आहे. त्यानंतर इथे दोन टिकलीचे पाकिट आणले, you pin, हे हेअर पिन लागणार आहेत मला आता लग्नासाठी, म्हणजे हेअरस्टाईल वगैरे करायला. त्यानंतर ही गाळणी मला लागत होती, तुम्ही आता पाहिलीच घेतलेली. आणि दुधी भोपळा, कारण की मला बनवायचं आहे सांबार, सो मी सांबारमध्ये दुधी भोपळा टाकते. आता एवढंसं आणलं आहे. आणि हे मोठे पिन्स आहेत जे जाड जाड साडी असतात त्यांच्यासाठी, आणि हे नॉर्मल साड्यांसाठी.
सो आता जेवणाला बनणार आहे इडली सांबर. इडली सांबरचं पण असं आहे की इथे ना सगळ्यांना इडली डोसा हे दोन पदार्थ ना रात्रीचे खायला खूप आवडतात. म्हणजे माझं लग्न झाल्यापासून मी इथे खायला लागल्यानंतर पहिलं मला एवढं इडली सांबर एवढं नव्हतं आवडत, पण लग्नानंतर कारण की ह्यांना खूप आवडतं तर सारखं करणं होतं, दर आठवड्यात करावंच लागतं शनिवारी, आणि आज पण शनिवार आहे. आणि म्हणजे इतकं म्हणजे फेवरेट झालं आहे ना आता आमचं ते, माझं ते, कारण ह्यांचं तर पहिल्यापासूनच होतं. सो आता सांबार लावते, इडली बनवते. ॲक्च्युली मला डोसा, इडली सांबार डोसा, ते डोसा बनवायचा होता, पण डोस्याचं काय झालं की बटाटे 2-3 दुकाने फिरले मी भाजीचे, कुठेच नाही भेटले. आज शनिवार आहे ना, माल संपलेला असतो. सो आता मी इडली सांबार बनवणार आहे. त्यासाठी सगळ्यात पहिलं मला बनवायचं सांबार. त्यासाठी पहिलं वरण वगैरे ते कुकर लावते आणि इडली तर काय नंतर गरम गरम करेन मी. सो मला असं वाटतं की हा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि भेटते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ब्लॉग आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. So thank you so much for watching. Bye, take care.